वणी शहरात नळाला जे पाणी येत आहे ते मलमूत्रयुक्त पाणी येत असून त्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना व्हिडिओ प्रसारित करून स्वाक्षरी अभियानाचे जन आंदोलन उभे करणार आहे. वणी शहरात नागरिकांना मलमूत्रयुक्त पाणी पिण्यासाठी मिळणे ही अतिशय गंभीर बाब आहे. ही बाब निदर्शनास आली आणि मनसे आक्रमक झालेत. याबाबत मनसेने मोठे पाऊल उचलले असून स्टिंग ऑपरेशन करून स्वाक्षरी मोहीम राबवित जन आंदोलन करणार असल्याचे मनसेचे पक्षनेते राजू उंबरकर यांनी सांगितले. या मलमूत्रयुक्त मिळणाऱ्या पाण्यासंदर्भात वणी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना मनसेच्या वतीने निवेदन देखील देण्यात आले. ज्या फिल्टर प्लांटमधून आपल्याला शुद्ध पाणी येते तो प्लांट मृतावस्थेत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय, परंतु यावर कोणाचेही लक्ष मात्र नाही. आज वणी शहराची लोकसंख्या साधारण 2 लाखांच्या वर गेली आहे आणि याच नागरिकांना प्यायला शुद्ध पाणी मिळत नसेल तर राज्यकर्ते आणि नगरपालिका प्रशासन काय करीत आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. हे अशुद्ध पाणी, मलमूत्रयुक्त पाणी द्यायचे अधिकार यांनी कोणी दिलाय? असे अधिकारी त्वरित निलंबित करण्याची मागणी मनसेने यावेळी केली. या संदर्भात आता मनसे आक्रमक झाले असून कठोर पावले उचलत आहे. यासाठी स्वाक्षरी अभियानाचे जन आंदोलन उभारून सर्व वणीकरांनी या जन आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन उमरकर यांनी यावेळी केले. तसेच या सहभागी होण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे. यावर नगर परिषदेने तोडगा न काढल्यास व नागरिकांच्या जीवाला काही बरे वाईट झाल्यास आणखी कठोर पावले उचलतील असेही मनसेने यावेळी सांगितले.